नमस्कार, मी पूर्वा खालगावकर. के टी व्हीच्या कोकण वार्तामध्ये आपलं स्वागत. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. सर्वसामान्य जनतेच्या मनात असलेला विकास मला करायचा आहे, आमदार किरण सामंत यांनी जनता दरबारमध्ये व्यक्त केला विश्वास. आमदार भास्कर जाधव यांनी जातीपातीचं राजकारण करून समाजामध्ये तेढ निर्माण करण्याचं काम करत आहेत, गुहागरचे माजी आमदार डॉक्टर विनय नातू यांचा खळबळजनक आरोप. हर घर तिरंगा मोहिमेअंतर्गत रत्नागिरी जिल्हा पोलीस दलाने काढली तिरंगा बाईक रॅली. आणि अंगारकी चतुर्थीनिमित्त श्रींच्या दर्शनासाठी गणपतीपुळे येथे लोटला भक्तांचा महासागर. यापुढील बातम्या अल्पशा विश्रांतीनंतर.
समुंदर की गोद में पला है तू, अंगड़ाई लेते ही लहरें शुरू। आज यौवन की मस्ती छोड़, ले चलता हूं तुझे एक नए मोड़। आजा तुझे मां पुकारे अब, छेड़ देते हैं बीच से कुछ शरारत हंसी। गले लगा ले उसे ए फकीर, इंतजार कर रहा है तेरा तो। चल दे देते हैं उसे फसल की खूबसूरती तो। आजा तुझे मां पुकारे अब, मीलों आगे चलना है हमें। सिर्फ फसल नहीं तेरे स्पर्श की चाह में बैठे हैं शहरों में भी कहीं। उनके मुख पे भी लानी है मुस्कान, उन्हें भी देनी है एक नई पहचान। आजा तुझे मां पुकारे अब। फिनोलेक्स पाइप्स पहुंचाए पानी को अपनी मां के पास.
आता वळूया सविस्तर वृत्तांताकडे. लांजा शहर विकास आराखड्यात नागरिकांना पाहिजे तसे बदल करून सुधारणा केल्या जातील. सर्वसामान्य जनतेच्या मनात असलेला विकासच मला करायचा असून मी लांजाच्या विकासाकरता खूप स्वप्न बघितली आहेत आणि त्यासाठी उद्योग, रोजगार या संदर्भात विविध स्तरावर माझे प्रयत्न सुरू आहेत, असं प्रतिपादन आमदार किरण सामंत यांनी जनता दरबारात केलं.
त्यामुळे आमच्या ज्या वाडीत अंगणवाडी आहे तिचं नाव आहे वैभव सर, ती कुंभारवाडी करून नाम बदलून मिळावं असे ग्रामस्थांची मागणी.
साहेब, नगरपंचायत ठराव घेऊन I C D एसचा प्रस्ताव दिलेला आहे दोन हजार.
हो, प्रस्ताव पाठवून करून घेऊ.
ओंकार वेलवलकर. टोकन क्रमांक नऊ, ओंकार.
सोडवण्यासाठी तुम्ही एक सभा घेतलाय त्यासाठी.
समन्वय समितीच्या सांगण्यावर घेतली
तर गरज आहे.
आणि रिक्षावाले सुद्धा सुद्धा होते. रिक्षावाल्यांसोबत बैठक झाली, चर्चा झाली, बैठक नाही झाली. त्यांच्याकरता आता बैठक सुद्धा ठेवली आणि सूचना दिलेली. माझ्यामध्ये त्या दिवसापासून तुम्हाला त्रास होत नाही का?
नाही, चालूच आहे.
मग ते आता आपण.
ओके, धन्यवाद.
लांजा शहरातील आणि विशेषतः नगरपंचायत कार्यक्षेत्रातील नागरिकांना भेडसावणाऱ्या विविध समस्या सोडवण्याच्या दृष्टीनं लांजा समन्वय समितीच्या मागणीवरून आमदार किरण सामंत यांचा जनता दरबार गणेश मंगल कार्यालय या ठिकाणी पार पडला. यावेळी आमदार सामंत बोलत होते. लांजा नगरपंचायत कार्यक्षेत्रातील नागरिकांना भेडसावणाऱ्या समस्यांसंदर्भात आयोजित या जनता दरबारात भूमी अभिलेख कार्यालयातील रखडलेली कामं, शहर विकास आराखड्यात असलेल्या हरकतींसंदर्भात चर्चा, विविध दाखले काढताना अटींमुळे निर्माण होणाऱ्या समस्या, शहरातील काही नागरिकांना घरापर्यंत रस्ता नसल्याच्या तक्रारी, पाण्याची समस्या, दाभोळे मार्गावरून होणारी चिरे वाहतूक, रस्ते आणि गणपती विसर्जनाचे घाट स्वच्छ करणं, गणपतीपूर्वी रस्त्यावरील खड्डे भरणं, तसंच शहरातील वेगवेगळ्या ठिकाणी बंद असलेल्या स्ट्रीट लाईट सुरू करणं अशा विविध विषयांवर चर्चा झाली. तसंच नागरिकांना भेडसावणाऱ्या विविध समस्यांबाबत संबंधित अधिकाऱ्यांना तात्काळ कामे मार्गी लावण्याच्या सूचना आमदार किरण सामंत यांनी केल्या. या जनता दरबाराप्रसंगी व्यासपीठावर आमदार किरण सामंत यांच्यासह उपविभागीय अधिकारी जीवन देसाई, सहाय्यक नगर रचनाकार स्मिता कलगुटकी, राष्ट्रीय महामार्गाचे अधिकारी राजेंद्र कुलकर्णी, लांजा तहसीलदार प्रियंका ढोले, राजापूर तहसीलदार विकास गमरे, नगरपंचायत मुख्याधिकारी तुषार बाबर, गटविकास अधिकारी हिंदूराव गिरी, पोलीस निरीक्षक निळकंठ बगळे आदी उपस्थित होते. यावेळी जनता दरबाराला नागरिकांची मोठ्या प्रमाणात गर्दी झाली होती. आगामी निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर रत्नागिरी जिल्ह्याचं राजकारण तापू लागलं आहे. याच संदर्भात भाजपचे नेते आणि गुहागरचे माजी आमदार डॉक्टर विनय नातू यांनी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे नेते भास्कर जाधव यांच्यावर जोरदार टीका केली आहे. भास्कर जाधव यांनी जातीपातीचं राजकारण करून समाजामध्ये तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न केल्याचा आरोप नातू यांनी केला आहे.
नाही, या जिल्ह्यामध्ये जातीचं राजकारण करण्याचं काम हे गेल्या अनेक दिवसांपासून परत सुरू झालं आहे. त्याची एक काही दिवसापूर्वी गुहागर तालुक्यात बैठक झाली, तिथे अशाच जातीवाचक विषयांचा उल्लेख केला गेला. त्याच्यावरती संघटनेनं काही पत्र लिहिलं आणि परत पत्र पत्र होत होत काल आणखीन जातीवाचक ह्याच्यामध्ये उल्लेख आला. पण हा गेल्या अनेक वर्ष चालू असणारा विषय आहे. अनाजी पंताची उपमा प्रत्येकाला द्यायची, हा कोणाचा तरी राग कोणावर तरी काढायचा हा प्रयत्न आहे. आणि वेगवेगळ्या गोष्टी ज्या त्या काही उत्तरच देऊ शकत नाहीत, याला केवळ जातीचा आधार घेऊन एक तक्रारी करायच्या आणि त्यांना वेगळ्या पद्धतीनं बोलायचं, या पद्धतीचा प्रयोग हा आता नवीन सुरू झालेला आहे. आणि जातीच्या आधारे जे मतदार आहेत किंवा जे फॉलोअर्स आहेत यांना घाबरवण्याचं काम वेगळं सुरू झालेलं आहे. सोडून गेले, त्यांचे फॉलोअर्स सोडून गेले, त्याच्यानंतर त्याला उत्तर देण्याकरताच्या खऱ्या ह्या सभा आहेत. त्यांचे फॉलोअर्स का सोडून गेले, त्यामुळे काय झालं आणि त्यांच्याबरोबर किती झाले, हा विषय राहिला बाजूलाच, पण त्याच्याहून विषयच तिसरीकडे न्यायचा आणि जाती जातीतली तेढ निर्माण करायची, त्यामुळे एक जात घाबरून आपल्या पाठीमागे उभी राहील असा एक केविलवाणा प्रयत्न यातनं दिसून येतो. मुद्दा, जी काही खोतीची नावं घेतली गेली ती केवळ ब्राह्मण समाजातल्या खोतीची नावं खोतांची नावं घेतली गेली. खो खोती काही फक्त एकट्या ब्राह्मण समाजातच आहे असं नाही, अन्य समाजात. जिल्हा परिषद पंचायत समितीमध्ये आपले त्यांच्या पाठीमागे असणारे त्यांचे जिल्हा परिषद सदस्य जे होते ते त्यांना सोडून चालले आणि त्याच्या सम त्याच्या बाबतीत त्याच्यानंतर केलेली ही सभा होती, त्याच्यामधले विषय आहेत. म्हणजे आता आमचे सर्व अजून सैनिक तसेच जागेवर आहेत, हे दाखवण्याकरिता केलेल्या सभेतली हे वक्तव्य आहेत. त्यामुळे ही वक्तव्य आणि बाकीचं ही राजकीय सभा होती, या राजकीय सभेमध्ये खोत, ब्राह्मण या सर्व विषयांचा वापर करून स्वतःची राजकीय पोळी भाजण्याचं काम करण्याचं काम सुरू आहे.
असं असं म्हणतात की मी
प्रत्युत्तर काय असेल तुमचं?
आमच्यात आणि
शिवसेना निधी वाटपाचा जो विषय चालू होता.
नाही, हे सरकार महायुतीचं आहे आणि महायुतीच्या सरकारमध्ये महायुतीतल्या सर्व घटक पक्षांना योग्य पद्धतीचा न्याय दिला गेला पाहिजे, याच्याकरता राज्यस्तरीय सूत्र ठरलेलं आहे.
त्या सूत्राप्रमाणे काम झालं पाहिजे हा माझा एक मुद्दा होता. आणि दुसरा मुद्दा होता की जे प्रशासकीय अधिकारी आहेत या प्रशासकीय अधिकाऱ्यांना माहिती असलं पाहिजे आपल्या तालुक कुठल्या तालुक्यात किती लोकसंख्या आहे, कुठल्या तालुक्यात कुठली पर्यटन स्थळं आहेत, ही त्यांना माहिती असली पाहिजे आणि निधीचा योग्य विनियोग झाला पाहिजे. याकरता मी सर्व विषय सविस्तरपणे मांडला. त्याचा कोणाला राग आला, कोणाला चांगलं वाटलं आणि कोणाला हा एक अभ्यास भरपूर दिवसांनी असू शकतो हेही पटलं. त्यामुळे काही जणांनी अभ्यासही सुरू केला की आम्हाला निधी कसा मिळेल.
साहेब, गुहागर विधानसभा मतदारसंघ.
हर घर तिरंगा अभियानाअंतर्गत रत्नागिरी पोलीस दलातर्फे रत्नागिरी शहरामध्ये तिरंगा रॅलीचं आयोजन करण्यात आलं होतं. या तिरंगा रॅलीत जिल्हा पोलीस अधीक्षक नितीन बगाटे, अप्पर पोलीस अधीक्षक बी बी महामुनी, राखीव पोलीस निरीक्षक कुळसंगे यांच्यासह सत्तर पोलीस अधिकारी आणि अंमलदार सहभागी झाले होते. आणि आता पाहूया या तिरंगा रॅलीची काही क्षणचित्र.
त्यांना माहिती का रूट सांगितलं का? रूट सांगितलं का? नाही नाही. अरे तुला सांगितलं, रूट माहिती आहे का?
एक आनंदाची बातमी, गणेशोत्सवाच्या निमित्तानं मुंबई आणि मुंबई परिसरातील चाकरमान्यांना कोकणात जाण्यासाठी मंत्री नितेश राणे यांच्या माध्यमातून सालाबादप्रमाणे याही वर्षी मोदी एक्सप्रेस गणपती स्पेशल विशेष ट्रेन सोडण्यात येणार आहे. कोकणवासियांसाठी ही दिलासादायक बाब असून यंदा कोकणवासियांच्या सेवेसाठी विशेष दोन ट्रेन सज्ज असल्याची माहिती मंत्री नितेश राणे यांनी दिली आहे.
नमस्कार, गणपती बाप्पा मोरया. गाववाल्यांनो, सालाबादप्रमाणे याही वर्षी गणेश चतुर्थीच्यासाठी आपल्याला गावात जायचं आहे. दरवर्षी आपल्यासाठी आम्ही मोदी एक्सप्रेस सोडतो, पण ह्या वर्षी थोडा खास आहे, कारण का ह्या वर्षी कोकणवासियांनी भारतीय जनता पक्षाला आणि आम्हा राणे कुटुंबाला भरभरून दिलेला आहे. राणे साहेबांच्या रूपाने आपला हक्काचा खासदार निवडून दिला आणि तिसऱ्यांदा परत एकदा मला कणकवली देवगड वैभववाडीच्या जनतेने त्यांचा लोकप्रतिनिधी म्हणून निवडून दिला. आणि म्हणूनच ह्या वर्षी मोदी एक्सप्रेस एक नाही दोन दोनदा धावणार आहे, म्हणजे डबल धमाका आहे. ऑगस्ट तेवीस आणि चोवीस तारखेला मोदी एक्सप्रेस आपण दोनदा सोडतोय. तेवीस तारखेला सकाळी अकरा वाजता दादर रेल्वे स्टेशन प्लॅटफॉर्म क्रमांक चौदा आणि चोवीस तारखेला अकरा वाजता परत एकदा प्लॅटफॉर्म क्रमांक चौदा आपली मोदी एक्सप्रेस तुम्हाला गावाकडे घेऊन जाणार आहे. चला मग, दरवर्षीप्रमाणे प्रत्येकाने आपल्या तिकीट बुकिंगसाठी सतरा आणि अठरा ऑगस्टला भारतीय जनता पक्षाच्या तालुका अध्यक्षांना संपर्क करा. मग रत्नागिरी असो किंवा सिंधुदुर्ग असो, त्या त्या तालुका अध्यक्षाला आपण संपर्क करा आणि आपलं तिकीट बुकिंग करून घ्या. या आपल्या हक्काच्या मोदी एक्सप्रेसवर दरवर्षीप्रमाणेच जेवणाची आणि पाण्याची सोय आम्ही केलेली आहे. चला मग, सर्वच माझ्या मुंबईत आणि आजूबाजूच्या परिसरात राहणाऱ्या चाकरमान्यांसाठी परत एकदा आपल्या हक्काची मोदी एक्सप्रेस आपल्याला गावाकडे घेऊन जाण्यासाठी सज्ज आहे.
चातुर्मासातील श्रेष्ठ श्रावण महिन्यात अंगारकी चतुर्थीचा दुर्मिळ योग जुळून आल्यानं रत्नागिरीतील प्रसिद्ध गणपतीपुळे मंदिरात मंगळवारी भाविकांनी प्रचंड गर्दी केली होती. श्रावण महिन्यातील या विशेष योगामुळे भाविकांसाठी ही दुहेरी पर्वणी ठरली.
अंगारकी चतुर्थीनिमित्त मंगळवार पहाटेपासूनच श्रींच्या दर्शनासाठी घाटमाथ्यासह महाराष्ट्राच्या विविध भागातून हजारो भाविकांनी गणपतीपुळे येथे हजेरी लावली. मंदिर समितीने दिलेल्या अंदाजानुसार दिवसभरात सुमारे तीस ते चाळीस हजार भाविक दर्शनासाठी येण्याची शक्यता वर्तवण्यात आली होती. भाविकांना सहज दर्शन घेता यावं यासाठी रात्री साडेदहा वाजेपर्यंत मंदिर खुले ठेवण्यात आलं होतं. सुरक्षित आणि सुलभ दर्शनासाठी आवश्यक त्या सर्व उपाययोजना करण्यात आल्या होत्या. मंदिराच्या गाभाऱ्यात आकर्षक फुलं आणि फळांची सुंदर सजावट करण्यात आली होती, ज्यामुळे दर्शनासाठी येणाऱ्या भाविकांच्या आनंदात भर पडली. शेवटी पुन्हा एक नजर ठळक घडामोडींवर. सर्वसामान्य जनतेच्या मनात असलेला विकास मला करायचा आहे, आमदार किरण सामंत यांनी जनता दरबारमध्ये व्यक्त केला विश्वास. आमदार भास्कर जाधव यांनी जातीपातीचं राजकारण करून समाजामध्ये तेढ निर्माण करण्याचं काम करत आहेत, गुहागरचे माजी आमदार डॉक्टर विनय नातू यांचा खळबळजनक आरोप. हर घर तिरंगा मोहिमेअंतर्गत रत्नागिरी जिल्हा पोलीस दलाने काढली तिरंगा बाईक रॅली. आणि अंगारकी चतुर्थीनिमित्त श्रींच्या दर्शनासाठी गणपतीपुळे येथे लोटला भक्तांचा महासागर. याबरोबरच आजचं बातमीपत्र संपलं. नमस्कार.